नमस्कार. आपल्या संस्कृतीत सकाळी उठल्यापासून प्रत्येक प्रहरी, स्नानावेळी, जेवताना, झोपताना म्हणायचे विविध स्तोत्र, श्लोक आहेत. त्या सर्वांमध्ये या निसर्गाची, परमेश्वराची कृतज्ञता व्यक्त केली आहे. म्हणजे उदाहरणार्थ सकाळी उठल्यावर या भूमीची क्षमा मागायची आहे, कारण दिवसभर आपण आपला भार तिच्यावर सोपवणार आहोत. तर त्यातील सकाळी उठल्यावर म्हणायचे हे काही श्लोक. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंद, प्रभाते करदर्शनम. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं, लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं, वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं, यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं, द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्, एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. पुण्यश्लोको नलो राजा पुण्यश्लोको युधिष्ठिरः, पुण्यश्लोको विदेहश्च पुण्यश्लोको जनार्दनः. कर्कोटकस्य नागस्य दमयन्तानलस्य च, ऋतुपर्णस्य राजर्षे कीर्तनं कलिनाशनम्. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानश्च विभीषणः, कृपः परशुरामश्च सप्तैते चिरञ्जीवितः. बलिर्विभीषणो भीष्मो प्रह्लादो नारदो ध्रुव, षडेते वैष्णवास्तेषां स्मरणं पापनाशनम्. अहल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा, पंचकन्या स्मरे नित्यं महापातकनाशनम्. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः, येषामिन्दीवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः. श्रीकृष्णार्पणमस्तु.